महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या इंदापूरमध्ये आहोत. या ठिकाणी पिंपरी बुद्रुकचे काका बोडके जे सध्या विद्यमान सरपंच आहेत आणि या ठिकाणी प्रवीण भैया माने हे अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडे अशाच तरुणांचा मोठ्या प्रमाणात ओढा चालू आहे. काय प्रतिक्रिया आहे? आपण आज प्रवीण भैयांना भेटलाय.
प्रवीण माने एक युवा नेतृत्व उभारीला आलं आहे आणि ते नक्कीच मोठी झेप घेतील आणि नक्कीच 23 तारखेला ते आमदार झालेले दिसतील आणि नक्कीच त्यांच्या अंगावर गुलाल पडलेला दिसेल आपल्याला.
आज पिंपरी बुद्रुक हे राजकीय राजधानी राहिलेले आहेत. त्या ठिकाणचे महादेवराव बोडके यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्षपदावरती काम केलेलं आहे. परंतु आज त्याच गावातून विरोध होतोय अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याबद्दल काय प्रतिक्रिया होईल आणि तुम्ही हा निर्णय घेतला तो कशामुळे निर्णय घेतला हे लोकांना काय सांगाल?
काल आमच्या पिंपरी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांची सभा होती. त्या सभेमध्ये मी भाषण करत असताना कोणीतरी काल एका व्यक्तीनं प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी भाषण करत असताना मला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. मी ही लोकशाही आहे, मी माझ्या पद्धतीने मी भाषण करत होतो, त्यांनी मला लोकशाही पद्धतीने उत्तर देण्याचं गरज होती, परंतु माझं भाषण मध्येच थांबवून मला शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला, दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. आम्ही पिंपरी गाव हे बावडेची शिव आणि सराटीची शिव आहे. तिथे एवढा मोठा त्रास असताना आम्ही पिंपरी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष हा वाढवण्याचा त्रास सहन करून खूप मोठा केला आहे. आमचे आजोबा पिंपरी बुद्रुकचे 5 गावाचे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच होते. आमचे चुलते राजेंद्र बोडके डिप्युटी होते आणि मी सुद्धा पिंपरी बुद्रुक विकास सोसायटीचा एक वर्ष मी सोसायटीचा चेअरमन होतो, आता विद्यमान सरपंच आहे. आणि एवढं सगळं आम्ही करत असताना जर कुणीतरी येऊन गावात असं एक निष्ठावान कार्यकर्त्याला असं जर वागणूक देत असेल आणि तिथं विद्यमान आमदार सोडून बाकीचे सगळे उपस्थित होते. माझं एवढंच म्हणणं होतं की त्यांनी ही जी तिथं परिस्थिती चालू होती किंवा ही जी तिथं चालू होतं कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून हा मी निर्णय घेतला.
लक्षात घ्या, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आणि बरेच तरुण युवा वर्ग हे प्रवीण भैया माने यांच्या पाठीमागे येतानाचं चित्र दिसत आहे. त्यामुळेच या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये आता शेवटचे काय 5-4 दिवस राहिलेले आहे, त्याच्यामध्ये साम दाम दंडभेद अशा काही गोष्टी घडू शकतात. अशा प्रकारे या ठिकाणी यांच्या बोलण्यावरून या ठिकाणी आपल्याला समजत आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.